नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक पाच हजार आठशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे, कमाल दर आहे चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली सतरा हजार दोनशे साठ क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे एक्कावन्न, कमाल दर आहे चार हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली पाच हजार चारशे पंधरा क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार सातशे पंचावन्न, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे औराद शहाजानी. आवक आलेली चार हजार आठशे सदुसष्ट क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार सहाशे शहाऐंशी, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे त्रेचाळीस रुपये.